आज काय बनवलंय व जेवायला? आव, आज काय बनवलंय जेवायला? काय स्पेशल नाही का? अयो, काहीतरी बनवत जाऊ की चांगलं चांगलं खायला.
चांगलं चुंगलं.
हां आ
होय.
काय मग गोल भाकर केली ना गरगरीत,
चंद्राची कोर केली.
चंद्राची कोर केली या भाकर. हाय मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ लय उशिराने पडतात का. गोल भाकर केली इथं, मटण शिजतंय म्हणायचं. आज मटणाचं मटण रेसिपी, आज मटणाचा दणका आहे. आमची पिवडी बघा, पिवड्या का रुसली? ऐ का रुसली?
काय तुझ्यामुळेच रुसली. मी उद्या गावाकडे जाणार, तुला नेणारच नाही.
नाही काय मला यायचंच ना ग, पण मला तू त्रास देते त्याचं काय मग? हा
पण तुला मी नेणारच नाही.
ऐकत नाही काय नाही, मला तू त्रास देते, ती त्रास देते, पप्पा त्रास देते. हा हो
खचा.
लय ताप व्हायला लागलाय.
नाही.
नाही रोज करत जाऊ की स्वयंपाकावर ताप होत नाही म्हणते. आ
ton, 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 ton. Yeah. Ton, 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 ton. खच्या.
आता राडा करायला लागली, कोण झाडायचं?
पिलू, असं नको करूस, त्यामुळे मार
तू
मला नाही येत.
खाती परत.
हा
चल बाहेर चल.
काढायला लागली कागद. तुला झाडवण भांडी भाजी सगळं शिक, भाकरी कालवण धुणं भांडी.
तू शिका दे, तुला गरज आहे.
तुला गरज आहे म्हणावा.
मी शिकले आधी, आता कोण करायचं?
तू मी नाही. तू डोसा कर, डोसा, इडली, सांबर, चटणी चटणी.
माझ्या बहिणीला बोलवायचं होतं की अहो घरी होती आज स्वयंपाकाला.
कुठं आली ती का?
मंजळाबाईला बोलवायचं होतं की स्वयंपाकाला.
हम्म.
न ग न ग म्हणतात बाबा रे. स्वयंपाक येत नाही का तिला?
मला काय माहिती येते का नाही.
माहित नाही. तिरगा मिरगी तिरगा मिरगी झाली जरा बहिणीची आणि माझी. पिवडीची पिवडीची तिची तर शासनाने तिरगा मिरगी रे.
मम्मी इकडे अगं टीव्ही बघती, दाखव ना टीव्ही, दाखवच नाही.
ते बघते
हम्म, टीव्ही बघती.
होय अगं, रडायला लागली आता काय.
व्हिडिओ नको काढू म्हणती ग ती.
तू म्हण, तू दिसली की लढती ती.
हां, मी दिसली की रडती, बरोबर. हाय मैत्रिणी, आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, तर संध्याकाळचा व्हिडिओ मी शूट करत आहे. तर माझ्या व्हिडिओमध्ये असं काही विशेष नाही आहे, कारण मी घरातच बसून असते ना, त्यामुळं विशेष काही नसतंय. आणि आमचं बेबी पण लय आजकाल लय किरकिर करते, रात्री झोपती नाही, रात्री उठती आणि दिवसा झोपती, असंच करती. आता थंडीचे दिवस असल्यामुळं जास्त सुशी करते, सारखं धुवावं लागतात कपडे बिपडे, असं होते. आमची पिवडी बी लय परेशान करते तिच्याबरोबर, कसं करावा, जीव नुसता वैतागून जातो. अगं बाई, सांगलं का? आ ती बारकी पोरगी तरी तसं आहे, चांगली आहे अगं मग तुझ्यापेक्षा. मग बाई बहीण आमची घराशेजारीच आहे, घराशेजारीच राहते चिटकून, पण येत नाही आता स्वयंपाकाला ही कशाला मनाने.
मुद्दा पण करती ती, येत नाही ती मुद्दा.
हा, मुद्दामून करते, काम पडतंय म्हणून.
आणि सकाळी पण मुद्दा पण करते, फोन करून बोलवायला लागतंय तिला.
येळे हा सकाळी फोन करून बोलावं लागतंय, येत नाही त्याशिवाय. हा. गांभीर्यच नाही म्हणायचं कोणत्या गोष्टीचं. लोकाला बहीण भेटत नाही आणि ही बहीण असून जवळ मी इतका जीव लावला म्हणायचं, आणि आता टायमिंगला माझ्या मदतीला येत नाही म्हणायचं. अशी आहे माझी बहीण. परत व्हिडिओ बघितलं की म्हणती, काय व्हिडिओ टाकलाय ग माझ्याविषयी, मला काय काय म्हणलीस काय नाही, असं काय पण बोलती मग मला, असं म्हणती. हाय का नाही पिवडे?
हॅलो. हा, माझ्या समोरच बोलती ती बघा.
हा हा, ते समोर बोलती. पिवडीलाही म्हणते आमच्या शाळेत पाठवायचं की, शाळेत को शाळा बोलली म्हणायचं, डबा कोण बनवणार पिवडीचं परत.
मी म्हणले की बायांना शाळेत जा की, ती मी म्हणले की ती म्हणली की शाळेत जा की, मी म्हणले की डबा कोण म्हणवणार, सगळेच म्हणायला लागले घरी का राहिली शाळेत जा की.
हा हा हा, मग डबा कोण बनवायचं म्हणायचं. इथं आमची खांची खायची पंचायत झाली म्हणायचं, भाकरच बडवून ठेवतात म्हणायचं.
आमच्या बाळाची पंचायत झाली, भेट झाली म्हणजे.
हम्म. म्हणते शाळेत पाठवायला काय होते, म्हणत नाही की मी एका पुरीचा डबा बनवते शाळेत पाठव, असं नाही म्हणत.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ
डबा मी दोन महिने झाल्यावर लगेच मशीन आणणार आहे. ए बंद करावाच पिवडे.
मशीन आणणार आहे आणि कपडे शिवायला लगेच सुरुवात करणार आहे.
लगेच लगेच
हम्म लय गरज आहे मला पैशाची आजकाल. मोबाईलमध्ये माझ्या बॅलन्स बी पडत नाही नीटनेटका.
पडते की काय त्याला.
नाही पडत. एकच जी बी टाकलाय त्यांनी तर व्हिडिओ अपलोड बी होत नाही. दोन महिने झाले की मी
त्याचं तर फाय जी मोबाईल आहे, चला पाहिजे अनलिमिटेड.
अनलिमिटेड नाही, ते रिचार्ज करण्यावर असतंय.
त्याचं नसतंय का?
तसंच आहे, विचार त्यांना.
साडेतीनशेच मारलं का अनलिमिटेड, किती बी वापरायचं नेट. फाय जी तुझा मोबाईल आहे की.
पण त्यांनी मारला नाही की साडेतीनशेचा.
कितीचं मारलं?
किती दोनशे रुपयाचा मारलाय ना माझा?
कुणाचा? तीनशे रुपयाचा माल.
तीनशे रुपयाचा.
मग चला पाहिजे तुझं फाय जी नेट. कसं काय चलत नाही अनलिमिटेड? मोबाईल तर एवढं महागाचा आहे, फाय जी कसं काय चलत नाही अनलिमिटेड तुझा?
फाईव्ह जी नाही.
मग फाय जी नाही
अरे व्हिडिओ किती दहा मिनिटाचं बारा मिनिटाचं व्हिडिओ येतं, मग त्याला नेट जास्त लागतंय की दोन जी बी तर डेटा लागतंय.
हम्म. अगं त्याला नेट बीट नसतंय. फाय जी मोबाईल असल्यावर किती वापर तू.
कसं काय मग काय केलं तुम्ही ह्याच्यामध्ये?
हा, काय केलं तू?
आ
नेटच नसतं नेट काय सेटिंग लावलं नसेल ते फाय जीचं.
लावलंय ना, अजून कसं लावायचं?
लावलं.
तुला येतंय का लावायला? आ आणि लावून दे बरं कसं.
मला येतंय.
आ
परत लावून देतो की सेटिंग.
नाही र, तसं नसतंय.
काकाला विचारतो आधी मी.
ऐ कशाला तुम्हाला तोंडात बांगडी घालती?
पिलवा लय मारेल बघ.
हम्म?
सकाळीच मारलंय लय मोठं, अजून काय मारायचंय?
तुम्हाला पण लय मारेल,
काय चालू
तुला पण मारेल बघ तानू तानू.
हम्म ये बरं तू मारायला. ग बस.
मी नाही गप्प, बाळाला पण आणीन.
हे माझं बाळ बघा, आम्ही आता दुसरं बाळ आणलं.
चालू की आहे? चालू.
फुटली बघ, फुटली बांगडी.
फुटली.
उठचीन.
बघ काच पडली, ऐकतच नाही ग. कसं काय खोड्या करती? आ
कुठले फोडले?
ती काय काच?
कच खाली फुटले असते बघ. कुठे? दे इकडे, दे इकडे, सोड तू.
फेकून दे.
मीच व्हिडिओ काढते ग बाई. सापडली का?
भात खाल्ला काय आता तो?
हा खाल्ला भात तो. पहिले ही विचरून बिचरून केस मस्त सेपमध्ये असायची, का एवढी लांब केस येते. आता भूतावणी झाली, आता दोन दोन दिवस विचारायला टाइम भेटत नाही. मंजुलिका मंजुलिका केलंय मला लेकरांनी सगळं. काय तर नुसतं का टाइम बी भेटत नाही. या या करती पुरगी सारखी रडती. आणि ही एक पुरगी भूतावणी झाले का नाही लेकराच्या नादानी? हाय ना?
हो.
कधी पै पहिलं मस्तपैकी राहत होते, साडी बिडी घालून स्टायलिशमध्ये काम करायची, मस्त कपडे काय आता कपडे कपडे बिपडे मस्त शिवायचे. आणि आता लेकराच्या नादाने याला टाइम बी भेटत नाही. काय कसं झालंय, तेवढी केस निघून जाते आता डोक्याची.
को आगे
पिवडी तर आमची ना थोडं बी ऐकत नाही, थोडं सुद्धा. आमचं बाळ आहे ना सेम टू सेम पिऊ सारखं दिसायला, सेम टू सेम माझ्यासारखं आहे. आम्ही त्रिमूर्ती झालो आता.
माझ्यासारखं आहे बाळ.
तिच्या पप्पासारखं एक बी बाळ नाही.
आता पप्पा सारखंच होते बघ आता.
कुठे
पप्पा सारखंच होते.
हे का
पोटातलं बाळ ग.
आले की पोटातलं बाळ? अजून किती आहे तर?
दुस तिसरं बाळ
येडेच काय, तिसरं बाळ कुठं आहे तवा कळत नाही तिला.
येणार आहे की.
हा येणार आहे आता, नसतं येत.
तू म्हणलेले की
ही ही गोरी पान आहे पिव पिवडीच्या पप्पासारखी.
हा, माझ्यासारखी नाही का?
नाही.
हम्म.
चला मैत्रीण, गरीब मैत्रिणीला आपल्या लाईक करा, शेअर करा, पटापट सपोर्ट करा. लय हालाकीचे दिवस आहेत माझं. सगळं स्वतःची स्वतः कामं करते मी. गार पाण्यात हात घातल्यावर घातला होता आज दुपारी, मला झोप सुद्धा आली नाही. हात एवढा ठणक ठणक लागला होता, दुखत होता, परत पाय बी दुखत होतं. ते खरं आहे म्हणायचं. आणि पिवडीच पप्पा काय नुसतं स्वयंपाक करते, त्यालाच वैतागून गेले ते. मी किती काम करते, एवढी मोठी दोन दोन लेकरं सांभाळते, धुणं भांडी सगळं करते.
हो का? ही पट्टी असं होती, मोडत तर नाही.
मोडत नाही. हो तू घुसल बघ, पत्र्याचा आहे.
प्लॅस्टिक पत्र्याचं नाही,
तुला काय माहिती पत्र्याच आहे.
पत्र्याचं नाही ती, पत्र्याचं नाही दिसती तो
काळा दिसत असेल.
नाही दिसत.
किती वाजल्यापासून चुलीपाशी आहे? पाच वाजल्यापासून.
कटाळा आला मला.
सव्वा सात वाजले, म्हणजे सव्वा दोन तास झाले चुलीपाशी. काळा पडलं की.
काळा पडला.
मग
दाखव तोंड.
या बाग.
नाही पडला.
आणि खळांना लक्ष्मी.
जेवण करून घे पटकन, टाकल्याबरोबर जेवण करून घे.
मग मी घेतला असता की हार आहे वर्षी. औ.
पट्टी कोणी वाकडी केली काय?
तिनंच केली आता.
बाळा, हे हातात पट्टी घेतली होती काय तो?
हा आता.
तसं नको करू बाळा.
आपल्याकडे पट्टी नाही का?
हम्म.
एकच पट्टी आहे का आता?
एकच आहे.
टाक जुळीत. मम्मी, ठेवू का? हा.